पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग पाचवा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
प्रलयाची पहिली लाट. खरोखरच महाराष्ट्रावर वर्षातल्या बाराही पौर्णिमा सुखाचं चांदणं शिंपित होत्या. अनघात झाला. चंद्राला अकस्मात खळं पडलं. कसं पडलं, केव्हा पडलं, कुणालाच समजलं नाही. विंध्याचलाच्या मागून धुळीचे लोट उठले. आठ हजार घोड्यांच्या बत्तीस हजार टापा वाढत्या वेगानं आणि आवेशानं खडाडत महाराष्ट्रावर चालून आल्या. आठ हजार अफगाण तुटून पडले. आक्रोशणारे अफगाणी कंठनाळ, शिवशिवणारी अफगाणी मनगटे आणि फुसफुसणारी अफगाणी छाताडे बेहाय दौडत उधळत दख्खनवर तुटून पडली. त्यांचा आवेश कत्तलबाजांचा होता. त्यांची हत्यारे भयंकर भुकेने लळाळत तळपत होती. त्यांचा म्होरक्या होता अल्लाउद्दीन खलजी पठाण. त्यांचा युद्ध पुकार आसमान फाडीत होता. दिशा तडकत होत्या, धूळ उसळत होती, बेहोश टापांखाली जमीन चेंदाळत होती. ती पठाणी फौज नर्मदा ओलांडून सातपुड्याच्या माथ्यावर चढली. सातपुड्यावर चांद तारा तळपू लागला. या पठाणांची पहिली झडप पडली एलिचपुरावर. हंबरडे आणि किंकाळ्या फुटल्या. परचक्र आलं. महाराष्ट्रावर परचक्र आलं. हे असले दानवी संकट पूर्णमाच्या वराडी संसारांना कधीच ठाऊक नव्हते. ही पठाणी आक्रमणाची भयंकर बातमी देवगिरीवर येऊन थडकली. वास्तविक गेली दोनशे वर्ष दिल्लीवर खैबर खिंडीतून आलेले सुलतान राज्य करीत आहेत आणि सारा भारतवर्ष काबीज करावा आणि आपला धर्म, संस्कृती आणि इतिहास इथे पसरवावा अशा त्यांच्या महत्वाकांक्षा अनुभवाने सिद्ध झालेल्या होत्या. तरीही दक्षिण हिंदुस्थानातील सारे राज्यकर्ते राजे महाराजे दुर्लक्षच करीत आले. त्याचा हा परिणाम. थोडे दिवसच आधी महाराष्ट्रातील संतांची दिंडी उत्तर हिंदुस्थानात यात्रा महायात्रांना जाऊन आली होती. त्यांनी सुलतानांची सत्ता पाहिली होती. काही कठोर कडवट अनुभवही घेतले होते. लोकांना सांगितले होते. तरीही राजा आणि राज्य गाफील होते. अर्जे ममालिक अल्लाउद्दीन खलजी एक महाभयंकर कर्दन काळ. दिल्लीच्या सुलतान जलालुद्दीन खलजीचा हा पुतण्या. त्याचे जलालुद्दीनच्या मुलीशी म्हणजेच चुलत बहिणीशी लग्न झाले होते. त्यामुळे तो जलालुद्दीनचा जावाईही होता.
अल्लाउद्दीनचे हे वादळी आक्रमण आलेले राजा रामदेवराव यादवला उशिरा कळले. पठाण नर्मदा आणि सातपुडा ओलांडून एलिचपुरात घुसला म्हणजे स्वराज्यात ते कमीत कमी शंभर कोस म्हणजे सव्वा तीनशे किलोमीटर घुसला, तरी त्याला कोणी अडवलं नाही. मग आमचं सैन्य होतं कुठे? आमचा राजा बेसावध होता, पण सेनापती काय करत होता? कोण होता सेनापती? सेनापती होता राजा रामदेवाचा युवराजच. त्याचं नाव शंकरदेव उर्फ सिंघणदेव. तो आपल्या सैन्यासह दूर कुठेतरी गेला होता, यात्रेला गेला होता म्हणे. अल्लाउद्दीनची फौज देवगिरीच्या रोखानं दौडत येत होती. रामदेवरावाला आपलं भयंकर भविष्य दिसू लागलं. त्याने होती तेवढी जवळची फौज आपल्या एका मंडलिक राजाबरोबर देऊन त्याला त्वरेनं घाट लांजोऱ्याकडे रवाना केलं. ही यादव सेना लांजोऱ्यापाशी येऊन पोहोचली. अल्लाउद्दीनही आला. पठाणांनी भर जोशात या सेनेला धडक दिली. धुमश्चक्री उसळली आणि यादव सेना कर्दळीसारखी क्षणात छाटली गेली. पाचोळ्यांसारखा हा हल्ला उधळून लावून खिलजी दौडत निघाला देवगिरीकडे. अल्लाउद्दीनची फौज तरी किती होती? ती होती फक्त आठ हजार. केवढं हे त्याचं धाडस! त्यांनी थोड्याच दिवसांपूर्वी विदिशेवर स्वारी केली होती. त्यावेळी त्याला देवगिरीच्या अफाट श्रीमंतीची तारीफ ऐकायला मिळाली. तेव्हा त्याची महत्वाकांक्षा पाणवली गेली. त्याने देवगिरीवर झोडपायचा आणि लुटायचा बेत मुकर्रर केला. त्याला विदिशेत अपार लूट मिळाली होती. ती त्याने दिल्लीला पाठवली. त्याचा सासरा सुलतान जलालुद्दीन खलजी खुश झाला. त्याने अल्लाउद्दीनला अर्जे ममालिक हा हुद्दा दिला. अर्जे ममालिक म्हणजे शाही फौजेवरचा सर्वश्रेष्ठ अधिकारी. कानपूरजवळच्या करहा माणिकपूर इथे तो सुभेदार होता. त्याने फक्त आठ हजार स्वार बरोबर घेतले आणि तो देवगिरीच्या रोखाने निघाला. केवढं धाडस हे, केवढी जबरदस्त हिंमत. आपल्यापासून पाचशे कोसाहून अधिक दूर असलेल्या एका स्वतंत्र आणि बलाढ्य म्हणून गाजलेल्या मराठी साम्राज्याच्या ऐन राजधानीवर अल्लाउद्दीन चालून आला. त्याचे काळीज वाघाचेच म्हणावे लागेल. अल्लाउद्दीन माणिकपुराहून निघाला तो डिसेंबर बाराशे त्र्याण्णवला. बुंदेलखंडातून मावळ्यात विंध्याचलावर, तिथून नर्मदेवर आणि तिथून पुढे सातपुड्यावर, तिथून एलिचपुरावर आणि आता थेट देवगिरीवर.
माघाच्या शुक्ल पक्षाचे ते दिवस. अल्लाउद्दीन ऐन देवगिरीच्या नजीक आला तेव्हा राजा रामदेवराव देवदर्शनासाठी जात होता. इतक्या धुळीचे लोट उधळीत खलजी आलाच. घाट लांजोऱ्याच्या पराभवाच्या बातम्या यायच्या आधीच त्याची पायधूळ देवगिरीवर पोहोचली. देवगिरीत धावपळ उडाली. किल्ल्यांवर रणदुंदुभी वाजू लागल्या, पण सैन्यच नव्हतं जागेवर. अवघे चार हजार सैनिक देवगिरीत होते. राजा रामदेवराव लगेच तेवढीच सेना घेऊन शत्रूवर चालून निघाला. देवगिरीपासून दोन कोसावर त्याची आणि बेफाम खलजीची गाठ पडली. लढाई पेटली, पण भडकायच्या आतच विझली, कारण यादव सेनेचा पठाणांपुढे टिकावच लागला नाही. ती किल्ल्याकडे पळत सुटली. राजाही किल्ल्यात शिरला आणि त्याने किल्ल्याचे दरवाजे बंद करून टाकले. किल्ल्याखाली देवगिरी नगर होतं. ते अगदी अलगद खिलजीच्या तडाख्यात सापडलं. अफगाणांच्या पंजात यादव प्रजा गवसली. पठाणांची धाड पडली देवगिरीच्या अब्रूवर. किंकाळ्या केवळ केविलवाण्या ठरल्या, कारण त्या ऐकणार कोण? ऐकणार फक्त अफगाणच. सपाटून लूट सुरू झाली. हजारो उत्कृष्ट घोडे, तीस हत्ती शत्रूंच्या हाती पडले. लूट चालू असतानाच खलजीने देवगिरीच्या किल्ल्याला वेढा घातला. देवगिरी अत्यंत बळकट आणि अजिंक्य होता. वेढा घातल्यानंतर अल्लाउद्दीनने एक अफवा उठवून दिली की पठाणांची फौज ही केवळ एक आघाडीची तुकडी आहे, खरी मोठी फौज दिल्लीहून आमच्याच मागोमाग येत आहे आणि लवकरच ती इथे येऊन थडकेल. ही बातमी सर्वत्र पसरली. ही गुप्त बातमी म्हणून गडावर रामदेवरावाला कळली. तो जास्त चिंताग्रस्त झाला. आता आपलं कसं होणार? देवगिरीच्या पठाणी आक्रमणाची बातमी तेलंगण, कर्नाटक, गुजरात इथल्या राजांनाही पोहोचली, पण मराठ्यांच्या मदतीला कुणीही आलं नाही. पठाणांचं सामर्थ्य आठ हजार घोडेस्वारांचं होतं, पण त्यांनी उठवलेल्या अफवांचं सामर्थ्य मात्र सव्वा लाखाचं होतं. देवगिरीच्या किल्ल्यात धान्य मात्र भरपूर साठवून ठेवलेलं होतं. ही त्यातल्या त्यात भाग्याची गोष्ट होती. तेवढ्या तरतुदीवर अनेक महिने किल्ला झुंजवण्याची हिंमत रामदेवरावात खास होती. गडाची रचनाच इतकी बिकट होती की शत्रूला आत प्रवेश करणं अशक्य होतं. जर फितुरी झाली तरच आणि अन्नधान्य संपलं तरच किल्ला जिंकणं खलजीला शक्य होतं. आपल्यापाशी धान्याचा पुरेपूर साठा आहे हाच विश्वास राजाच्या मनात भरलेला होता.
पण झाला घोटाळा. व्यापाऱ्यांनी किल्ल्यात आणून भरलेली पोती धान्याची नव्हती, ती मिठाची होती. ती बातमी रामदेवरावांच्या कानी गेली. ती ऐकून राजा खचलाच, कारण गडावर धान्य होतं ते दोन चार दिवस पुरेल इतकंच. बळकट देवगिरीचा हात कपाळाशी गेला. सैन्य जागेवर नाही, धान्याचा खडखडाट, शत्रू असा भयंकर, कोणाच्याही मदतीची आशाच नाही आणि दिल्लीहून प्रचंड पठाणी फौज येतेच आहे या बातम्या. आता आता उरला फक्त एकच मार्ग, शरणागतीचा, बिनशर्त. पठाणांचे बाण किल्ल्यावर सुटतच होते. मोठ्या कठोर मनानं रामदेवरावानं अल्लाउद्दीनास कळवलं की मी तुमच्या पुढे शरण आहे, तहास तयार आहे. पठाणांचा फत्ते मुबारकीचा जल्लोष उठला. महाराजाधिराज पृथ्वीवल्लभ सिंहासनाधीश्वर प्रौढ प्रताप चक्रवर्ती रामचंद्र यादवेंद्र महाराजा यदुवंश विलासू सकळकळ निवास श्री रामचंद्र अल्लाउद्दीनांपुढे खंडणी देण्यासाठी स्वतः शरण निघाला. महाराष्ट्राचा हा पहिला अपमान, ही पहिली शरणागती आणि ही शरणागतीची सुरुवात. ही शरणागती आणि अपमानांची नवी परंपरा इथून पुढे कमीत कमी साडेतीनशे वर्ष चालू राहणार होती. शरणागतीचा तह झाला. बळजोर असलेल्या आणि रामदेव राजाला शरण आल्यानंतर अल्लाउद्दीनने तह का करावा? कारण असा तह आत्ताच करण्यात आणि खंडणी घेऊन दिल्लीला परत जाण्यात त्याचा दिमाग राहणार होता. जर देवगिरीचा सेनापती आणि युवराज शंकरदेव हा जर जिकडे कुठे आहे आणि तो जर अचानक इथे येऊन थडकला तर आपली काही धडगत नाही हे अल्लाउद्दीन जाणून होता. प्रचंड आणि मौल्यवान खंडणी कबूल करून आणि शत्रूच्या पदरात टाकून राजा देवगिरीवर परतला. आणि तेवढ्यात राजा रामदेवाला बातमी आली की आपला युवराज शंकरदेव यादव आपल्या खूप मोठ्या सैन्यानिशी देवगिरीस तातडीने दौडत येतोय. ही बातमी अल्लाउद्दीनासही त्याच्या छावणीत समजली. अल्लाउद्दीनच्या तोंडचं पाणी पळालं. देवगिरीवर पठाणांचा हल्ला आल्याची वार्ता शंकरदेवाला समजताच तो जिथं कुठं होता तिथून ताबडतोब ससैन्य देवगिरीकडे दौडत निघाला. पठाणांच्या मूठभर सैन्याने आपल्या खुद्द राजधानीचे वस्त्रहरण केलेले ऐकून तो तरुण शूर मराठा राजपुत्र चवताळलाच. हा अपमान धुवून काढण्यासाठी तो धावून निघाला. देवगिरीचा राजपुत्र आपल्यावर चालून येतोय आणि तो अगदी आपल्या जवळ येऊन पोहोचलाय हे समजताच अल्लाउद्दीनला आपलं मरण अगदी स्पष्ट दिसू लागलं. पण तो डगमगला मात्र नव्हता. त्यानं लढाईची तयारी केली. जिहाद.
घाबरून गेले ते रामदेवराव. आपला मुलगा आता भावनेच्या भरात अल्लाउद्दीनवर चालून जाऊन हल्ला चढवतोय की काय अशी काळजी महाराजांना लागली. कारण दिल्लीहून फार मोठी शाही फौज देवगिरीवर येत होती ना. या फौजेपुढे आपला काय टिकाव लागणार? मरण्यापेक्षा मैत्री आणि शांतता महत्वाची आहे. आता रामदेवराव अल्लाउद्दीनच्या रक्षणाकरताच तळमळू लागला. त्याने घाईघाईत आपला दूत शंकरदेवाकडे पाठवला. शंकरदेव देवगिरीपासून थोड्या अंतरावर येऊन पोहोचला होता. तेवढ्यात त्याला दूतानं राजाचा निरोप सांगितला की आपला आणि खलजींचा तह झालेला आहे. खंडणी आणि फक्त लूट घेऊन खलजी परत निघून जाणार आहे, तर तू त्याच्यावर हल्ला चढवू नकोस, भांडण वाढवू नकोस, कारण दिल्लीहून निघालेली एक फार मोठी पठाणी फौज त्याच्या मागोमाग येत आहे. बापाचा हा निरोप शंकरदेवाला मिळाला. त्याने बापाचा निरोप साफ धुडकावून लावला. तो चिडलाच. लूट केलेलं धन आणि वर खंडणी देऊन शत्रूला माघारी जाऊ देणं म्हणजे तेल ओतून वणवा विझवण्याचा प्रयत्न आहे. शंकरदेवाने उलट अल्लाउद्दीनलाच असा झणझणीत निरोप पाठवला की तुला आपल्या जीवाची पर्वा असेल तर यादव राज्यात केलेली लूट आमच्या स्वाधीन कर आणि असाच्या असा चालता हो, नाहीतर नाहीतर मरायला तयार राहा. हा तिखट निरोप खलजीला मिळाला. तो चरकलाच, पण त्याने लढाईचीच तयारी केली. अत्यंत बिकट प्रसंगीही खलजी अत्यंत योजनाबद्ध आणि शिस्तबद्ध वागत असे. जीवावर उदार होऊन पण कुशलतेनं त्यांनी आपली तयारी केली. त्याचे एक हजार स्वार त्यांनी ताबडतोब देवगिरी किल्ल्याच्या नाकेबंदीसाठी आपल्या छावणीतून पाठवले आणि उरलेली फौज स्वतः पाठीशी घेऊन शंकरदेवावर चालून निघाला. शंकरदेवही संतापून खलजीवर चालून आला. लढाई भडकली. शंकरदेव आणि त्याची सेना शर्थीनं लढू लागली. त्यांची खात्री होती की आपण खलजीला झोडपणार आणि तसंच होऊ लागलं. खलजीची फौज चौफेर मार खाऊ लागली. यावेळी रणधुमाळी मनस्वी उसळली. उन्हाळ्याचे दिवस होते. फोफाटा फार होता. आरपारचे स्पष्टसे दिसेनासे झाले होते. मराठ्यांच्या पराक्रमानं पठाण भाजून निघत होता. त्यांच्या मरणाचा क्षण जवळजवळ येऊ लागला होता. पळूनही सुटका होणं अशक्य होतं. इतक्यात इतक्यात किल्ल्याच्या नाकेबंदीला पाठवलेली पहिली एक हजार पठाणी फौज अल्लाउद्दीनच्या मदतीला धावली. पठाणी आरोळ्या ऐकू येऊ लागल्या. यादवांना वाटलं दिल्लीची मागावून येत असलेली अफाट अफाट फौज ती हीच आली आणि शंकरदेव यादवांच्या गळ्यात जवळजवळ पूर्णपणे पडलेली विजयाची माळ तुटली आणि यादव सेना घाबरून आठही दिशांना सैरावैरा पळत सुटली. मराठ्यांचा प्रचंड पराभव, विनाकारण पराभव आणि कत्तल उरल्या सुरलेल्यांची.
तो दिवस होता शनिवार दिनांक सहा फेब्रुवारी बाराशे चौऱ्याण्णव. रामदेवराव किल्ल्यातून शंकरदेवांच्या मदतीस आलाच नाही. खलजींच्या अफवांमुळे गांगरून तो किल्ल्यातच बसला. तो जर का मदतीला आला असता तर अल्लाउद्दीन पठाणी फौजेसकट खलास झाला असता. अल्लाउद्दीनाने शंकरदेवाचा पाठलाग केला नाही. त्याने लगेच पुन्हा देवगिरीला वेढा घातला. त्यामुळे रामदेवराव जास्तच पेचात पडला. त्याने मुठीत नाक धरून खलजीकडे तहाची याचना केली. खलजीने आपली झाकलेली सव्वा लाखाची मूठ झाकून ठेवली आणि तो तहास तयार झाला. पण अरेरावीने त्याने अव्वाच्या सव्वा खंडणी मागितली. ती रामदेवानं मुकाट कबूल करून त्याला दिली सुद्धा. एकूण सहाशे मण सोनं, सात मण मोती, दोन मण हिरे माणके, एक हजार मण चांदी आणि रेशमी कापडांचे चार हजार ठाण खलजीच्या पदरात पडले. शिवाय आल्यापासून केलेली लूट तीही पदरात पडली. शिवाय अत्यंत मौल्यवान वस्तूची एक लांब लचक यादी खलजीने रामदेवांपुढे टाकली. तीही राजानं पूर्ण केली. केवढीही अफाट संपत्ती! एवढ्या संपत्तीवर कासिम फिरोश्ता या इतिहासकाराचा तर विश्वासच बसेना. याशिवाय सर्वात महत्वाची मागणी अल्लाउद्दीनाने केली ती देवगिरीच्या महाराजा रामदेवरावांच्या मुलीचीच. त्यानं राजकन्येचीच मागणी केली आणि रामदेवरावानं ती दिली. त्या राजकन्येचं नाव होतं ज्येष्ठापल्ली उर्फ जेठाई. शिवाय रामदेवरावानं खलजीला वार्षिक खंडणी द्यायची. या स्वारीचा खर्चही एलिचपूर परगण्याच्या रूपानं रामदेवरावानेच द्यायचा. काय उरलं? आजचा सम्राट खंडणी देणारा मांडलिक बनला, म्हणजे देवगिरीच्या बिऱ्हाडांचे भाडे देणारा भाडेकरू झाला. एवढा प्रचंड सह्याद्री पाठीशी असूनही महाराष्ट्र ढेकळासारखा शत्रूने टाकलेल्या एका चुळकीभर पाण्यात विरघळला.
पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati पुस्तकाचं अभिवाचन. या अभिवाचनाचा भाग पाचवा आपण ऐकलात. आपल्याला तो कसा वाटला याविषयी आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. आणि शेवटी महत्त्वाचं म्हणजे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी रेडिओ जयंतला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.